शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यानं फुटला घाम, याला कोण घालील यसेने, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरका. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, हे नाव तेच अफजल खाने, जिता जागता जमू सहिताने, कान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुर्मीत.
शिवाजी महाराज नाईक काका आणि गोपीनाथ काका सोबत चर्चा करताना.
धाडलं. आपली प्रकृती तर ठीक आहे ना?
आमची प्रकृती ठीक आहे पंत, पण आता शत्रूची प्रकृती बिघडवण्याची वेळ आलेली आहे.
मी समजलो नाही महाराज.
स्वराज्य संकटात आहे आपण जाणताच. या शत्रूला हर प्रयत्ने मारायचं आहे.
ते खरंय महाराज, पण यात आमचं प्रयोजन?
आयुर्वेद अनमोल असं आपलं प्राचीन ज्ञान. ज्ञान जसं तारक असतं तसं मारकही असतं. आणि यावेळी आपल्याला उपलब्ध असलेलं सगळं ज्ञान स्वराज्याच्या उपयोगी पडलं पाहिजे.
खरंय महाराज, पण महाराज तुमच्या मनी नक्की काय आहे? नाही म्हणजे काही विषप्रयोग वगैरे?
नाही, आम्ही भ्याड नाही. शत्रूशी समोरासमोर लढून त्याला नामोहरम करणं ही आमची परंपरा आहे आणि म्हणूनच आमचा कुठलाही मावळा निशस्त्र शत्रूवर कधीही वार करत नाही. पण या शत्रूचा आमचा जो काही अभ्यास झालाय त्यावरून असं वाटतं की आधी त्याला मानसिकदृष्ट्या खच्ची करून मग त्याच्यावर समोरून वार करणं हे जास्त इष्ट ठरेल.
अगदी योग्य बोललात महाराज. फक्त एक अडचण आहे महाराज, ते खानाची आम्ही परीक्षा कशी करायची?
आता यांना कोण जायला सांगणार आहे तिकडं त्याची नाडी बघायला?
पंत, अहो तुम्हाला तिथं जाण्याची गरज नाही. गोपीनाथ काकांनी आणि नायकांनी त्याला पाहिलेलं आहे. आता ते जे सांगतील त्यावर लक्षण ओळखा आणि उपाय सांगा. गोपीनाथ काका.
खान उग्र आणि अहंकारी आहे, एकदम चिडतो, तीव्र आवेगाने बोलतो. हा, पण त्यात एक सावधपणा असतो.
चरक संहितेनुसार ही तर पित्त प्रकृती. राजे, खानाच्या खाण्यामध्ये मसालेदार पदार्थ असतीलच. त्यात जर वाढ
तिथेच बोल ना.
शिवाजी महाराज कृष्णाजी सोबत शस्त्रांची तयारी करताना.
सिद्धार्थ, थोडा असा तिरपा होय की.
इकडे तोंड कर असं असं.
राज लय वेळ झालाय बघतोय, पर काय ध्यानी येईना झालं बघा. हा.
कृष्णाची आकृती नीट पहा.
जी. प्रत्येक मनुष्याच्या शरीरात 108 मर्मस्थानं असतात. त्यावर आघात झाला तर भव्य मनुष्यही धराशायी होऊ शकतो.
वैद्यबुवांनी आपल्याला जी मर्मस्थानं सांगितली त्यातली महत्वाची 5: मस्तक, हृदय, सूर्यचक्र, नानत्व म्हणजे कूस आणि उदरदंडिका म्हणजे ओटीपोट.
हा जी.
या 5 स्थानांवर जर आघात झाला तर तो माणसासाठी प्राणघातक ठरू शकतो. खान उंच आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्या छातीखाली वार करायचा आहे. म्हणजे आपल्यासाठी महत्वाचं आहे नानत्व आणि उदरदंडिका.
जी.
बरं, हा आघात आमच्या हाताच्या नैसर्गिक हालचालींबरोबर व्हायला हवा, कारण भेटीच्या वेळी आम्ही निशस्त्र यावं अशी अट आहे.
माईक त्याला तिकडे घ्या म्हणा, पाठीमाग घे म्हणा माईक.
अर्थात दगाबाज खान काही अट पाळणार नाही, पण भेटीच्या आधी आम्ही अस्त्र बाळगलंय हे त्याला कळता कामा नये.
त्याच्या समोर आला ना तो चिरकतो.
अशा वेळी कुठलं शस्त्र बाळगता येऊ शकतं?
थांबा राजा, आलो बाईच.
हा?
आलो आलो. महाराज, हे अग्निपुराण. याच्यामध्ये अशा शस्त्राचं वर्णन आहे की ज्याला अस्त्रशस्त्र किंवा अमुक्त असं म्हणतात. हे बघा, म्हणजे अशा प्रकारचं शस्त्र आहे की जे वार केल्यानंतर हाता वेगळं बी होत नाही आणि हाता वेगळं दिसत बी नाही.
डोक्यात नेहमी काळा, भेटीचा भाग सांगा.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान डोक्यात नेहमी भेटीचा धागा सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. आणि त्या होता भेटीसाठी छान, भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, महाला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी जिरहाती जिरहाती. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा राग कुठं गेला? खान येडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवत केला, पोटामंदी बिचवत केला, वाघेनं खाचा मारा केला, वाघेनं खाचा मारा केला. तरा तरा फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा पोटा.